खारे पाण्यान शिकारीला देवाला दिवाळीचे सणाला, दुधान आंघोळ घालून लावेला शिंदूर त्याचे अंगाला. बहिरी देवार, बहिरी देवार.
नमस्कार मित्रांनो, मी Devesh Patil, आगरी कोळी मराठी चॅनल तुमचा सर्वांचं स्वागत आहे. चाललेलो आपण दिवाळे कोळीवाडामध्ये. तर बहिरीदेवाचा आगमन सोहळा आहे आज. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरपूर मजा येणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला भरपूर मजा येणार. फटाक्यांचा जल्लोष आणि भरपूर क्राऊड असतो समुद्रामध्ये आणि वेगळीच मजा असते. शेवटपर्यंत बघा, तुम्हाला आज भरपूर मजा येणार आहे. आणि माझ्या इकडून सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपली होडी पण सुटलेली आहे, थोडी लेट सुटलेली आहे, भरपूर जण यायचे बाकी होते. आपण एकदम खालच्या जेटीला होतो, तिथून निघलेलो आहे. डायरेक्ट जाऊ आता जिथे विसर्जन होतं तिथे. समोर बघा ब्रिजच्या खालून चाललेलो आहे आपण. सर्वजण बोटी बघा, सर्वजण येऊन अतुल सेतूच्या खाली थांबलेले आहेत, कारण का देव शोधायला अजून भरपूर टाइम आहे. सर्वजण सावलीत बसले कारण का भरपूर ऊन आहे. आपले दोन्ही साईडला बघा भरपूर होड्या आहेत. या सर्व होड्यानंतर एका जागेवरती सर्व जमा होतील. देव शोधायला तिथे जातात, तिथे सर्व होड्या एका जागेवरती जमा होतील चार वाजता. समोर बघा बहिरीदेवाला जिथे शोधतात ते लोकेशन वरती आपण पोहोचलेलो आहे. भरपूर होड्या लागलेल्या आहेत, अजून होड्या यायच्या बाकी आहेत. समोर बघा दोन होड्या आहेत, देव शोधाची सुरुवात केलेली आहे. क्राऊड बघा केवढा झालेला आहे, भरपूर होड्या आलेल्या आहेत. आता जागा पण नाही होड्या लावल्या, एवढी जागा पॅक झालेली आहे. देव आपला तिथे शोधतात मधोमध. होड्या सर्वजण येऊन डायरेक्ट जिथे भेटेल तिथे होडी टाकतात. समोर बघा देव शोधायची आपली सुरुवात केलेली आहे. इथे दिसत असेल तुम्हाला.
समोरच दिसत असेल तुम्हाला तीन होड्या आहेत, तिथे देव शोधायची सुरुवात आहे. आणि बाजूला बघा किती होड्या आहेत आपले, फुल फटाके, आतिषबाजी, होड्याच होड्या दिसतील, बाकी काही दिसणार नाही तुम्हाला सर्व बाजूला. फटाके बघा केवढे वाजवतात, फुल क्राऊड आहे. समोर बघा पाण्यामध्ये उतरलेले आहे. क्राऊड एवढा आहे का आवाज नाही, फुल जल्लोष चालू आहे फटाक्यांचा. अजून आपल्याला देव काही सापडलेला नाहीये. समोर बघा शोधायचं काम चालू आहे. भरपूर गर्दी आहे. होड्या बघा, मिनिमम दीडशे दोनशे होड्या असतील.
मनी म्युझिक.
समोर बघा शोधायचं काम अजून पण चालू आहे, भेटला नाही देव. तुम्हाला दिसतच असेल पाण्यात उतरलेले आहेत.
फुल जल्लोष चालू आहे, फटाक्यांचा फुल क्राऊड आहे. इथे तर बँड बिंड सर्व घेऊन आलेले आहेत. बघ रॉकेट बघा, रॉकेट कुठून पण येतात, कुठे पण घुसतात, काय होईल ते नाही सांगू शकतो. रॉकेट फुल फटाके बघ, बॉम्ब आला बघ, असा पाहिजे. भरपूर होड्या आहेत आणि गर्दी बघा तुम्ही होड्यामध्ये, प्रत्येक होडीमध्ये तुम्हाला मिनिमम वीस पंचवीस तीस जण दिसतील. संध्याकाळची वेळ आहे, देव अजून सापडला नाही पण भेटेल थोड्या वेळात. होड्या एवढ्या फिरतात, इकडून तिकडून तिकडून इकडून तिकडून सर्व होड्या येतात जातात. आपण पहिले तिथे होतो, तिथून मागे आलो, परत तिथे आलो, परत मागे गेलो. तुम्हाला दिसत असेल पाण्यामध्ये बघा भरपूर जण आहेत खाली आणि बाजूला बघा केवढ्या होड्या आहेत, सर्व होड्या बघा. तर बघा एक छोटावाला देव भेटलेला आहे. पहिला छोटावाला काढतो आणि त्याच्यानंतर मोठा देव काढतो.
होय, घे पुरं गाडी.
हम्म झूम.
फायनली देव भेटलेला आहे. देव भेटल्याच्या नंतर जल्लोष बघा. फटाक्यांचा स्मोक बघा किती झाले, काहीच दिसत नाही समोर. सर्व ऑरेंज कलरचे फटाके, स्मोक पण. फटाके बघा.
देव राहतय दर्यान त्या समुंदर पाण्यान, देव राहतय सणाला र वैरी देव येतय दिवाले गावान.
दिवाळीचे सणाला रे बहिरी देव येतय दिवाले गावान. दिवाळीचे सणाला रे बहिरी देव येतय दिवाले गावान.
बहिरी देवार बहिरी देवार. दीड दिवसाचा पाहुणा,
दिवसाचा पाहुणा,
त्याला होरीनू हानिला,
त्याला होरीनू हानिला.
शेंदूर रंगा.
ते बघा समोर देवाची बोट आहे.
बाबा येऊन बाबा तुझ्या करायचं काम करतो.
फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. दर्शनाला गर्दी बघा.
फायनली आपण जेटी वरती पोहोचलेले आहे आणि वरती बघा पब्लिक केवढी आहे. देवाला घ्यायला आलेले आहे सर्वजण आणि देव आपला इथल्या होडीमध्ये आपली.